सुलेरजवळगे ते तडवळ रस्त्यासंदर्भात अवैध मुरूम उपसा प्रकरणी तहसीलदार विनायक मगर हे ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी अधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्या.
सुलेरजवळगे ते तडवळ रस्त्याच्या अवैधरित्या मुरुम उपस्याबाबत तहसीलदार विनायक मगर ॲक्शन मोडवर आलेत. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या बातमीपत्राच्या दणक्यानंतर करजगी आणि तडवळ मंडळातील अधिकाऱ्यांना नोटिसा पाठवून खुलासा सादर करण्याचा आदेश देण्यात आलाय. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे ते तडवळ रस्त्याचं काम प्रगती कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून सुरू आहे. या रस्त्याच्या कामासाठी अवैध मुरुम उत्खनन करून छुप्या आणि चोरीच्या माध्यमातून बेसुमार मुरुम उपसा करून महसूल बुडवला जात आहे. या संदर्भात इन सोलापूर न्यूज चॅनलनं आवाज उठवताच प्रशासन खडबडून जागं झालं. यावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ही बाब गांभीर्याने घेतली. तात्काळ त्यांनी अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्याशी चर्चा केल्याचं समजतं. दरम्यान तहसीलदार विनायक मगर यांनीही हे प्रकरण गांभीर्यानं घेत तात्काळ प्रगती कन्स्ट्रक्शनसह तडवळचे तलाठी प्रदीप ठेंगील यांच्यासह करजगी, सुलेरजवळगे, केगाव मंडलातील तलाठी आणि दोन्ही मंडलाधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्यात. तात्काळ खुलासा सादर करा अशी तंबीज तहसीलदार विनायक मगर यांनी संबंधितांना दिल्यानं एकच खळबळ उडाली आहे.